राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक मिनटं वेळ द्या, एक मिनिटानंतर आपण लगेच स्टोरी सुरुवात करू. आपल्याकडे 63,697 रुपये तुम्ही दिलेलं दान शिल्लक होतं. त्यातले आपण 5 5 5 असे तीन टप्पे केलेत. एक टप्प्याचाच व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, कॅन्सर पीडितेला 5,000 आणि सलमान अत्तार याची जी संस्था आहे कुठली, पंढरपूरची, काल व्हिडिओ बघितले का? त्यांना आता ते फायनल व्हिडिओ येऊन त्यांना पण 5,000 रुपये आपण दिलेले आहेत. 15,000 फक्त लेस झाले. त्या रकमेतून 15,000 लेस झाल्यानंतर 48,697 रुपये शिल्लक राहतात. त्याच्यात नको नको म्हणत असताना परत 2,374 रुपये जमा झाले आहेत. आता 51,071 रुपये माझ्याकडं शिल्लक आहेत. आता 4 दिवस सणाचं आहेत, तेवढं तेवढं झालं की आपण त्याचा विषय मार्गी लावू. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. मुंबई, त्यातला अंधेरी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय, 2024ची घटना. पण याच्यातून घ्यायचं एवढंच की आई वडिलाला सहज वाटतं, सरळ वाटतं की आपली पोरं, आपली जी संतती आहे, मुलगा आणि मुलगी, आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही. मुलालाही मुलीलाही मुला इतका दर्जा लोक देतात, नाही असं नाही. पण लय पोरगी शिकवली की बऱ्याच वेळा लॉजवाल्यांची प्रगती झाली, मेडिकलवाल्यांची प्रगती झाली, कापड दुकानदाराची झालीच झाली. तिच्या संगतीत असणाऱ्या पोरींच्यामुळंच हा विषय घडलेला आहे. नेमका काय विषय आपण समजून घेऊ. वंशिता, वय वर्ष 17, कॉलेज तरुणी आहे, 12वीला शिकते आणि ही कॉलेज तरुणीच्या बाबतीत घडलेली घटना आहे. पालघर जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी दोन पेताड होती. काम मासं धरायचं. हा, 100, 200, 500, 300 छडी जेवढं जे गावठ्यान आणि पेताड कशी म्हणायची, हातबट्टी ठासून हाणायची दोघं जण. हा, पार म्हणजे काही जण जगत आहेत, अशीच जगत आहेत. तुम्हाला जाऊन जगला काय मेला काय त्यांना फरक पडत नाही काय. ते आलं सोम्या गोम्या, सोम्याने गोम्याला बोलावला, चल छडीव मासं पकडू. सकाळची वेळ 8, 8:15 गेले. मासं पकडायच्या आधी एका रस्त्याच्या कडला चारी होती, जाडी होती. आता पालघर जिल्हा बिल्ला लय गंधार जाडी असते तिकडं दोन्ही बाजूनी. त्या ठिकाणी एक चॉकलेटी कलरची सुटकेस त्यांना दिसली मोठी. मला सोम्या वर्षाने आपलं ऐकलं, मला काय झालं, धन सापडलं. मला काय माहिती आहे, दोन नंबरवाले असत्यान, एखाद्याची बॅग पडली असन, टाकली असन, ते न्यायले असन. एवढा डिगभर पैसा आपण जर केलो तर आपण स्टँडर्ड पिऊ, स्कॉचची बाटली फोडू आपण. कसं आहे, हातबट्टी पिऊ कटळा आला. बरोबर बरोबर. मला काय असं दोघात निम्मा निम्बर का, मला तुला सोडून मी बिडी सुद्धा एक बिडी दोघात वाढलेली आहे, तू काळजी करू नको, चल.
दोघांनी बॅग वाढ आईला मला पैसा एवढा जड नसतो, ही तर 40-45 किलो 50 किलो वजन आहे. नाही नाही मला तसंच असतं म्हणला, ती कधी कधी सोनं सुद्धा असतं मला, तू उचल. लई लोकांचं अवघड आहे तुम्हाला सांगतो. स्वार्थ कोणाला चुकलेला नाही आणि ही दुनियाच लई विचित्र आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या दुनियेत जगावा असं काय नाही. हा, हाताच्या बोटावर मोजण्यात की लोक आहेत ती दुसऱ्यासाठी दुसऱ्याचं दुःख वेदना जाणून घेतात, नाही तर अख्खा लबाडाचा खेळ आहे सगळा. वडली अज्ञात ठिकाणी तिकडे आतवड आतवड, तेवढ्यात ही MET वालं पाववालं चालू ते थांबलंच बा. का रे काय करता? काय नाही मासं धरायला चाललोय. हां, ती गेलं निघून. आईला मला एक जणांनी आपल्याला बघितले बरं का, उघड उघड पाटकून मानला. जशी त्यांनी चैन उघडली, आतमध्ये मुटका करून पराशा अवस्थेत बांधलेली पोरगी. ती पोरगी बघितली ना, हा हगायची मुतायची बंद म्हणतात त्याला, ते एक मन आहे, हगाय मुतायची बंद होणे तो काय विषय तो इथं. अरे म्हणला इथं मर्डर आहे म्हणला. तो म्हणला ही सोनं नाणं ही वाईट असतं म्हणला, ही तुकाराम महाराज सांगून ठेवलंय, ते तसलं घ्यायचं नाही कधी. हा म्हणला ती सगळं मला कळतंय, पण आपल्याला त्या पावालीने बघितलंय, करायचं काय? मला काय ना गावच्या पोलीस पाटलाला सांगू. हा काय मोबाईल बिबाईल पेताळाकडे काय नसतं, ती ती विकला जातो 500 रुपयाला. परत गावात आले गाभऱ्या गुबऱ्या, ती सकाळी हाणली, ती रात्रीला प्याला होता, सकाळी उतारा हाणला होता. 20-20चा उतारा असतो, कधी 40चा बी उतारा असतो. उतार घेतल्याशिवाय यांना जमत नाही. आता बोटा थरथर कापत, त्या चियाची बस सुद्धा हातात राहत नाही, तुम्हाला आतलं कळायचं नाही. गेली गावात, गावात गेली, पाटलाला म्हणले असा असा विषय आहे बा, तिथं बघितलं मर्डरची केस आणि पोरगी आणून त्याच्यात टाकली. म्हणलं की पाटील लगेच पोलीस स्टेशनला फोन, अंधेरी पोलीस स्टेशनचं पथक त्या ठिकाणी हजर झालं, सोबत श्वान पथक होतं, म्हणजे कुत्री ती ही करणारी आली बा. त्यांनी ती सगळं परिस्थिती बघितली, बारीक सारीक गोष्टीत कुठं काय मागमूस गावतोय का काय काय नाही, साधी अशी दोघांनी फेकून दिल्यासारखी फेकून दिली होती साधारण अंतर. पोलीसचं नजर तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळायची नाही, लय लय भारी नजर असते त्यांना. एक माणूस असला त्याला ती बॉडी न्यायची उचलत नाही, ओढीत नेतो. ओढीत नेलं तर त्या ठिकाणचं जिथं ओढीत नेली तिथं गवत हे असं इस काटलं जातं. जी बॉडी फेकून दिली या दोघं जण असेल तर किती अंतरापर्यंत जाते हे सगळे मोजमाप पोलीसच्या डोक्यात असतात. त्यांनी बघितली परिस्थिती सगळं, बरं ठीक आहे. मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला, पंचनामा केला, मिसिंग तपासल्या तर त्याच्याशी मिळते जुळते मिसिंग त्यांना लगेच आढळून आलं. तिचे जे आईवडील ते वंशताचे, ते जुहू भागात राहणारे, त्यांना बोलून घेतलं, बॉडी दाखवली त्यांनी, लगेच आईने टाव फोडला. ओळख पटणं सगळ्यात महत्त्वाचं. पोलीस तपास कसा चालतो तुम्हाला सांगतो. ओळख पटली, मग त्यांचं सांत्वन केलं पोलिसांनी, त्यांना धीर दिला आणि सांगितलं तुमचा कुणावर संशय असेल तर सांगा. PMचा रिपोर्ट आला, 17 ते 17-18 वार चाकूने केलेले होते, रक्तस्रावामुळे मृत्यू.
म्हणले हाय ना तो मुर्दा, त्याच्यावर आमचा संशय. म्हणजे कोण मुर्दा? मग त्याचं नाव होतं मकवाना, आडनाव मकवाना होतं, संतोष मकवाना. म्हणजे कोण संतोष? म्हणले तिच्या वर्गाच्या 2 वर्ष हा पुढं होता, तो बी माजलेल्या बापाचा पोरगा आहे, त्याचं नातेवाईक सगळं अहमदाबाद म्हणजे गुजरातमध्ये आहेत आणि जीवमध्ये त्याचं चांगलं 1 BHK आहे, आईबापा तिथं राहत्यात, असं होत्यात तसं होत्यात. विषय काय होता तो, आता कसं होतं, आता मला सुद्धा फोन येतात, लोक स्वतः किती वाईट आहे किंवा स्वतः किती हे अख्खं लपून ठेवतात, तुम्हाला खरं सांगतो. आणि फक्त मी कसा महात्मा गांधी आहे, मी कसा चांगला आहे, माझ्यावर कसा अन्याय होतोय, पार टाळ घालता आपलं, तुम्हाला सांगतो. अशी लोक आहेत मार्केटमध्ये, स्वतःचं ठेवायचं जाखून, लोकांचं बघायचं वाकून. आणि मग माझ्या बुद्धीचा किसकाडीत येते तर माझ्या मेंदूचा पार थोड्याच पिशे राहिल्यात, बऱ्याच मेल्या त्यातल्या. हां, सांगतच नाही तुम्ही परत मला लयमध्ये आधी सांगूशी वाटतं, मध्ये सांगू नका. ऐका, एका महिलेचा फोन आला पुण्यातून, म्हणली मी म्हणजे लोक कशी तुम्हाला सांगतो, मी सांगितल्याशिवाय तुम्हाला कळणार आहे का? मला नुसतं दहा दहा बिता तुम्ही कमी करून तुम्ही अवांतर बोलू नका, तुम्ही मुद्दा धरून बोलू नका. ऐका तुम्ही. त्या महिलेचा फोन आला, म्हणले माझ्या भावाला 70,000 80,000 पगार आहे IT सेक्टरमध्ये, त्याची बायकोला 1.5 लाख पगार आहे. म्हणलं अजून काय पाहिजे मग? नाही नाही नाही, ती सोडून गेली त्याला. म्हणलं बरं जाऊन द्या. 2 लाखावाला तिने बघितला. म्हणलं चालूच येते, तुमचं काय? म्हणले मला नवरा बी आहे पोर बी आहेत. मग तुमचं काय? माझा नवरा माझ्याकडे परडी, तिला मानित नाही. मानित नाही, मग तुम्हाला काय इच्छा आहे? मी याला सोडून देते आणि परडीला मानणारा परडीला मालक करते. आता हे कुठलं लॉजिक आहे हे माझ्या काय डोक्यात आला नाही. बरं बरं ठीक, बायोडाटा पाठवा. पाटकुने बायोडाटा पाठवला, बायोडाटा पाठवला, सगळं व्यवस्थित. त्या बाईचं वय 35 वर्षाचं, आपल्याकडं 30-32 वर्षाची लय नवरदेव आहेत माझ्या संपर्कात. जमाव बा तुमच्या हिशोबात कुठं असलं तर सांगा बा. म्हणलं ठीक आहे बा, आलं तर सांगतो. एक 32 वर्षाच्या तरुणाला मी पाठवला, मला एकदम तयार आहे, मला 3 वर्षाची मोठी असली तरी तयार आहे. बरं ठीक आहे. त्याचा तिला पाठवला, बसा बायोडाटा पाठवला, बाई लगेच पलटी. ते मला योग्य वाटत नाही, वयस्कर असा. बरं ठीक आहे म्हणलं, वयस्कर 45चा बघतो, थांब. परत कसला फोन नाही, काय नाही, काय नाही, म्हणजे निव्वळ टाइमपास, काय घेणं नाही काय देणं नाही. फोन करायचा 20-20 25 25 कुठवायचा मला इथं. ही अशा प्रकारची लोकंसुद्धा मार्केटमध्ये आहेत. एक तर रोज संध्याकाळी 10 रुपये ते मारणाचं बायको भाकरी करीत असती आणि तिला फोन देतं.
बोल मामा संग, बोल मामा संग. ही भांडणं करती, असं करती, उद्या मी येतो मामा, मी उद्या येतो. हा म्हणलं ये. आता आपण नाही म्हणणार नाही का, तुम्हाला भेटायला येतो, बरं ये ये ये. ती बायको ती खरी बोलती, काही येत नव्हती. ती म्हणते यांचं काय ऐकता, ही निवड येडे ते यायला. बरं म्हणलं ये. माझं सगळं काम सोडून मी घरी थांबलो. हे बापा तपास नाही 2 वाजेपर्यंत, लोकेशन सोडून दुनिया सोडून. फोन केला मी, फोन कट करून टाकला, परत लावला स्विच ऑफ. बघा लोक कशी आहेत. याला मी ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला. पहिल्यांदा गोष्ट, आपल्याला गरज नाही अशा लोकांची. तुम्हाला सांगू, लई लबाडा दुनिया निघाली, काय सांगायचं तुम्हाला. फायदे घेतात लोक. कोणाचं तुम्ही फोनवर जज करू शकत नाही कोण कसा आहे आणि कोण कसा आहे. सेम तशा प्रकारे या केसमध्ये हे जे नाव आलं, हा पोरगा त्या पोरीला लाईन मारून कटावली. पोलिसांनी लक्षात घेतला सगळा विषय काय, म्हणजे सांगा तुमचं स्टेटमेंट काय आहे. नाही मला ती भेटायला जायची असती, कुठं जायची? तर विजय म्हणून रोटी पंटर होता त्याचा, म्हणजे मित्राला रोटी पंटर म्हणतो मी, काळजी करू नका. की अशी लोक की स्वतःला जोखून स्वतःचा संपवण्याला तयार असतात मैत्रीसाठी, त्यांचं स्वतःचं अस्तित्वच नाही काय. स्वतः मी म्हणून कोणतरी काहीतरी करून दाखवायचं तसलं नाही काय. मित्र हा श्रीमंत आहे, मित्र आपला बिल भरतोय पावभाजीचं, मित्र बियर पाजतोय, मित्र माझ्या कमत नाही, आपण लय एकनिष्ठ, जाऊन दे गाडी डायरेक्ट तुरुंगात. अशी आहेत बरीचशी. हा काय मजा नाही याच्या, सोडून द्या असली तर. या ठिकाणी लय 100 पाळण्यापेक्षा मित्रांनो 2च जीवाभावाचे पाळा. लक्षात आलं का? जे कितीही वाईट परिस्थिती तुमच्यासाठी उभं राहील आणि त्याच्यासाठी तुम्ही उभं राहायचं, हे महत्त्वाचं आहे. नाही तर बाबा जेवले आणि पत्तार पालतं, वाळूत मुतला फेसना पाणी, असा प्रकार असतो. चांगला भेटला ना तुमचं नशीब, चांगला मित्र मिळणं दुर्मिळ आहे. हा काय काय अवलादी फक्त मीच श्रीमंत झाला पाहिजे आणि बाकीचे आपल्या अंडर राहायला पाहिजे, ह्याला कुठलं हा असा फक्त गलाच भरायपुरता राहायला पाहिजे, चाकणा फोडून द्यापुरता, अशा सुद्धा अवलादी महाराष्ट्रात आहेत. यांच्यापासून सावध राहा. आता ह्या ठिकाणी त्याचं स्टेटमेंट घेतल्यानंतर संतोष मकवानाचा नंबर त्यांनी ट्रेस सिव्हिलन्सवर टाकला पोलिसांनी. पोलीस तपास कसा चालतो बघा, गेले तिथून सगळीकडे त्यांनी पांगावलं, काय पद्धत असते त्यांची शोध घेण्याची. 8 तारखेला, आता 10 तारखेला बॉडी गावली. त्यांच्या डोक्यात आलं की 9ला मिसिंग आलेली आहे, 8 तारखेलाच काहीतरी घडलेलं असणार, 7ला किंवा 8ला, कारण 24 तासांनी मिसिंग दाखल केली जाते. पोलिसांनी ज्या दिवशी 7-8चं लोकेशन तपासायला सुरुवात केली त्या मोबाईलचं, तर ते अहमदाबाद दाखवायचं. म्हणले 100% हा तिकडं कोण गेला, त्याचे कोण रिलेटिव्ह आहेत तिकडं. तर त्याची एक अहमदाबाद शहरापासून 150 किलोमीटर अंतरावर त्याची आजी राहायची, आजी.
तिकडं दाखवायला लागलं लोकेशन. हां म्हणाला पोलिसांचं आतलं कसं असो, स्टेट राज्य जरी बदललं तरी केंद्रीय गृहमंत्री हा सगळ्यांच्या कंट्रोलमध्ये असतो. एकमेकाला एक मॅन्युअल असतं, एक नियमावली असते पोलिसांची. त्याच्यामध्ये एका स्टेटच्या एका राज्याच्या पोलिसांनी दुसऱ्या राज्याच्या पोलिसांना मदत करावीच लागते. आपलं तिकडं असं आणि तिकडं आपलं असं, असं तिकडचा गुन्ह्यावर आपण पकडून द्यायचा आणि आपला तिकडे गेला तिकडून पकडून द्यायचा. कधी कधी वेळ नसतो, त्या स्पीडने माणूस जाऊ शकत नाही 2-2 दिवस. मग फक्त आरोपी पळून जाऊ नये म्हणून तिथले पोलीस त्याला पकडून ठेवतात, त्या पोलिसांच्या हवाले करतात. हे पोलीस मॅन्युअल असतं. त्यांनी फोन केला, पोलीस आले बा दडक देऊन. तिथं कोण नाही म्हणले बा, आईला म्हणले कोणी नाही. हा तपास पालनपूर त्या ठिकाणी, पालनपूर रेल्वे स्टेशनपासून 3 किलोमीटरवरती आजी राहायला होती. पालनपूर कुठे आहे? अहमदाबाद शहरापासून 140 किलोमीटरवर. पोलिसांनी म्हणले ही करा, लांब नजर ठेवा, किंवा त्याला खबरे म्हणतात, ते पेरले पोलीसचे माणसं असतात, काही खबरे असतात आजूबाजूला घराच्या, येतोय का जातोय का. 28 दिवस तपास चालला होता. घेतला ताब्यात 28 दिवसांनी. ते घेतला संतोष मकवाना, संत्या उचलला की विजय बी उचलला त्याचा जोडीदार. आणि मग अशी कचकावली धरून मग ती कबूल झाली. खरं कारण वेगळंच निघालं मारण्याचं. त्या संतोष मकवानाने दिलेल्या जबाबानुसार, लेखी जबाबानुसार, ही जी आजी आहे त्या आजीचं आणि ह्यांचा प्रॉपर्टीचा वाद होता काहीतरी. ही रिलेटिव्ह होती एकमेकाची. कुणाचा? ही जी खून केलेली वंशित आहे तिचे आई वडील आणि त्यांचा. आणि त्याच्यानंतर आमचं प्रेम प्रकरण होतं. म्हणलं कसं जुळलं काय जुळलं, मला लय सोपं आहे फेसबुक. पोरीत पोरगी गेली ही वंशता गुंतली देणार ठेवा कशी. 17, 16, 17 वर्षाचं म्हणजे मेंदू समाज माहीत नाही, मेंदू माहीत नाही म्हणून. आणि पोरी ऐकत नाही बापाचं, ध्यानात ठेवा. का हिला वाटतं मिलेशन झाली, मी केपेबल झाले, माझं गर्भाशय एका मुलाला देण्या योग्य झालं, मला मासिक पाळी चालू झाली म्हणजे मी लय अक्कल आली, मला हुशार झाले, मी शहाणी झाली. ती शहाणी नसती, ती शरीराने परिपक्व असते तितकीच दुर्बल आणि मतिमंद बुद्धीने असते, कारण तिला समाज जगच माहीत नसतं. हे जग एखाद्या लांडग्यासारखं आहे जे तुमचं कधी पण बेसावत क्षणिक लचका तोडाय बसलंय. हे मुलींना कळलं पाहिजे महत्वाचं. बाकीच्या पोरी होत्या, त्यांनी म्हणले अरे माझे 2 बॉयफ्रेंड आहेत, मी एक सोडून दिला, आता नवीन केला आहे. अशा प्रकारच्या पोरी साईडने तुलाच काकूबाई आहे, तुलाच आमकं आहे, तिला हिनवाय सुरुवात केली. तिचा इगो डिस्टर्ब झाला, म्हणले मी बी ठेवते एखादा, त्याला काय तर. फेसबुकवर मैत्री झाली, हाय हॅलो आमकं तमकं हे ह्या पोराशी.
संतोष मकवानाची. हे फिरता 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 कुठे भेटायचं काय, किसिंग, मग चॉकलेट, अमकं तमकं, शेवट रंगारंग झाला हे इजेच्या घरात जीवला. हाय फाय एरिया आहे, तुम्हाला सांगतो. ही नटनाट्या भेट्या तिकडं सगळे तिकडं राहतात. हा, म्हणजे आपण नटनाट्यांचं एक सांगतो तुम्हाला, मला लय बोलायचं असतं. ह्यांचा फक्त अभिनय एवढाच घ्यायचा बरं का, बाकी डोकं लावायचं नाही. यांचं चरित्र बऱ्याच जणांचं अतिशय भयानक असतं. हा, बुधवार पेठेत उभी राहिलेली एखादी स्त्री देह विक्रय करून ओपनपणे ती सांगते की मी विक्रीला बसले, ये 300 किती देतो, बरं दे 200, ती चांगली, ती पोटासाठी करते. पण काही लोकांना काही उद्घाटन करतो, काही कार्यक्रमात सहभागी होत्यात, रूप असतं, मुखडा असतो, ते पालिश असतं. नेते, पुढारी, व्यावसायिक, कॉर्पोरेटर, हा श्रीमंत जे वारसा सरे, वारसा म्हणजे पैशाने वारसा, बुद्धीने नीच, अशा थराकड ह्या नाईटचे 5 लाख, 10 लाख, 20-20 लाखापर्यंत घेतात. ही वस्तुस्थिती आहे, ही काय नाकारता येत नाही. त्यामुळे नटनाट्य आहेत ना, यांच्या लय नादीला लागायचं नाही. डॉन बिन असतात, हा लय अवघड आहे. त्याच्यामुळं ह्याच्यातून ह्यांनी झालं बोरांगारंग चालू. हे विजेच्या घरी, मित्राच्या घरी, रोटी पंटाच्या घरी खुश झाला पोरगा, जमलं गोळा आपल्याला. आणि ही बिघडली पोरगी, चांगली पोरगी, फक्त आईचं आणि वडिलांचं, वडील जास्त संपर्कात नाही पण आई तर असते ना, आपली सगळ्यात जवळची मैत्रीण ही आई आहे. आणि आईचं न ऐकल्यामुळे पोरगी बिघडली. पोरीच्या मोबाईलला लॉक नाही पाहिजे, लक्षात घ्या. ओळखायचं कसं, चेक करायचं लॉक आहे का, अशी पारदर्शक पाहिजे काचासारख्या पाण्यासारखी, की सगळं मोबाईल बिल क्लिअर आहे माझं काय. आणि बऱ्याच आहेत तशा, पण आता वातावरण एवढं खराब आहे, चांगल्या घरातल्या सुद्धा पोरी बिघडतात मैत्रिणीच्या पुढं. मैत्रिणी काय काय 10 जणी चांगल्या असल्या आणि त्याच्यात 2 जर खराब आल्या ना, हा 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 ते काय करत्या सांगता येत नाही. ती गडी तर जाऊन द्या, मरून द्या, ती ती कवा कवा आपापसात एकमेकालाच लागत आहेत, त्या लेस्बियन म्हणतात. ती अवघड आहे, तुम्हाला कळायचं नाही. लई चित्र दुनिया ही. ही आता त्या वासनांदपुरी याच्यात शिरल्या, त्यांना लय नात, आयुष फुकाट, सगळं फुकाट. पुण्यात सुद्धा ठराविक नामांकित कॉलेजच्या बाहेर ज्या मुली शिकाय येतात ते आयुष करण्यासाठी, अंमली पदार्थ सेवन करण्यासाठी स्वतःचा देह विक्रय करतात. ध्यानात ठेवा, काय काय चांगल्या घरातल्या मुली खेड्याकडच्या, ही वस्तुस्थिती आहे आजची. बापाला काय माहीत नसतं. हा, भंगारपुरीच्या मुळं ही वंशिता बिघडली. आता त्या भंगारपुरींना, वाईट पोरींना काय म्हणतात आमच्या गावाकडे, त्यांना शब्द आहे बोटं घाली फासफास म्हणतात तसल्या पोरींना. आपल्या पोरीची मैत्री त्याच्या पोरी संग होऊन देत नाही, कारण तिथं कुठंतरी काहीतरी असतं नखरेलपणा, लटकान जाटकान, ह्याच्याकडे बघन तो माझ्याकडे बघत होता आणि तो स्मार्ट दिसतो, तो लय चिकना दिसतो, लय त्यांचे शब्द वेगळे असतात, तुम्हाला आतलं अजिबात कळायचं नाही. वाटलो झालंय दुनियाच तुम्हाला सांगतो. आणि आई बापा डोक्यात काय असतं, पैसा कमावणे एवढं हे करतो. ती 40,000 फी आता वर्षाला, तोपर्यंत आपलं कुठलं पीक येईल बाबा त्याच्यात आपण 40 घेऊ शकतो. ती कापडे घेत नाही स्वतःला, ही जाणीव नाही विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगतो. त्याच्यापेक्षा मग ग्रामीण भागात तारारेरी एक नंबर पर्याय आहे. मग वळवळ करताना दिसली की पहिल्यांदा तारारेरी करून टाका, मरणाचं शॉर्टेज आहे. आणि शेतकऱ्याला द्या पोरगी, सिटीत जाऊन गुघाण भरणाऱ्याला देऊ नका. ही मानसिकता बदला जरा. हा, शेतकऱ्याला द्या, हायटेक शेती करणाऱ्या शेतकऱ्याला द्या, पोरांना द्या, निर्व्यसनी पोरांना द्या, तालीम करणाऱ्या पोरांना द्या. हा, एक पाय बांगल्यात आणि दुसरा पाय बोलरच ठेवायचा, एवढी ताकद ठेवतात ग्रामीण भागातली पोरं. हा, काहीला ह्याचा नाद आहे कुस्तीचा, एक नंबर चांगली पोरं, ते नको. तो संडास का साफ करणार, पण सरकारी नोकरी पाहिजे, साठ जमीन पाहिजे बरं का, कारण नोकरी जर गेली तर ती विकून खाता येईल. हे मानसिकतेतून असं म्हणणाराला तर त्याचा बोबाटा करा सगळी का नाही तर मला सांगा बा तुझ्या आईला. हा, नीच लोक निघाली नीच. आणि हेच समाज बोकांडी बसलाय, मुलींचं इतकं गर्भपात केलाय, पोटातच मारल्यात त्यांच्या पोरांना. आता 35चा झाला, 38चा, आता 40च्या पुढं तर केस फेकायला सुरुवात होत्या, वरची खालची कुठली बी समजा, पोरगी नाही. हा, काय याची जातन दर म्हण झाटवून घेऊन बसला तू. लय लोक नालायक निघाले. त्याच्यातून आपलं कुटुंब कसं सेफ राहील, सुरक्षित राहील याचा प्रयत्न केला पाहिजे. लय अवघड आहे दुनियाच. लय पांढरे डगले जर बसले न वाचा वाचा येऊन खात असते ना आपल्या जेवण, तर ही सगळी चांगलीच असतात. पांढऱ्या कपड्याच्या मागं किती क्रूर माणूस असतो सांगता येत नाही. बरं, भांडणं झाली, पोलीस स्टेशनला गेले, जमावणारे विमावणारे कोण नसत्या, आपल्या आपल्यालाच कार्यक्रम राबवावा लागतो. या घटनेमध्ये या वंशितांनी असा कार्यक्रम केल्यामुळं तिचं ते प्रेम प्रकरण बोलताना बघितली म्हणा आईनी, कुणी त्या फोनमध्ये बघितली म्हणा, काय हे करताना ते मेसेज आईनी बघितलं, कोण आहे पोरगा काय असं तसं, ते घरापुढे चक्रा मारतो ते हेच आहे का असं तसं, ही गडबडली नजरेतून लगेच वळखली. हिला वाटतं मी लय दिखणी आणि मी रंगारंग कार्यक्रम करते कंडोम लावून म्हणजे मी लय भारी, अजिबात भारी नाही. बापाला सांगितलं, बापाने चमकावली धरून आणि पोरगी चमकावली, मोबाईल बंद म्हणले. तू 100 पैकी 90 पाडत होती ना किंवा 70 पाडत होती ना, तू 35च पाड, मला गरज नाही तुझ्या मोबाईलची, तुला अभ्यासासाठी दिला का लफडे करायला दिला. हिला चमकावली आणि गाठला पोरगा तिथं नंबर बिंबर त्या जीवचा असा तडकावला त्याला, तुम्हाला सांगतो. हा, बाहेर आणून रोडवर सगळ्यांनी बघितला. त्या गोष्टीचा खटका ह्याच्या डोक्यात बसला होता या संतोष माकवाना. मला माझ्या इज्जत घालवली आणि श्रीमंताला इज्जत लय असती, त्याकडे गाड्यासुद्धा हायपाय होत्या, 30-40 लाखाच्या गाड्या होत्या, बांगडीसुद्धा होती. मला मारलं, मला मारलं, मला मारलं, मला मारलं. ह्या मारामारीचं पर्यवसन असं झालं की मला याला पण दुःख द्यायचं, याची पोरगी मी संपवतो, मला मारतो, मला मारतो. हा, ती जाटमनगिरी कशी असते तुम्हाला माहिती, ती 500चं कट, आणि ही काय पैशावली होती समजा, 500चा कट, 50 लाखाची गाडी, 5,000चे कपडे हा असली. त्याने रोटी पंटर म्हणला तू दाबून धर, मी चाकून मारतो. हिला फोन केला, म्हणले वडिलांनी फोन काढून घेतलाय, तुझं माझं संपलं, आता काय बरं फोन करू नको, आणि सगळं आपलं संपलं, विषय कट, आणि ब्रेकअप झाला. म्हणला अगदी खरं आहे तुझं, पण माझ्या आयुष्यात तुझ्यासारखी सुंदर मुलगी पाहिली नाही, तुझ्यासारखं. अरे पिल्लू, फक्त एकदा शेवटचं भेट, एकदा शेवटचं आलिंगन, एकदा शेवटचा किस दे, एकदा शेवटची मिठी मार, आणि तुला मी सोडून द्यायला तयार आहे. पागळली ना बघा, याला म्हणतात अक्कल नसणे. शेवट नाही ती शेवट खोटा ठोकाय आले म्हणावाची, सोपं नाही. आईला बापाला इथून शाळेत जाते म्हणून हिने रिक्षा धरली आणि त्या विजयच्या रूमवर परत गेली रोटी पंटरच्या. विजयने दाबून धरली आणि यांनी सुरीने वार केले. भयानक खतरनाक लोक आहेत. हिने आईला सांगितले, वडिला सांगितले, किंवा सेफ राहिली असते ना पोरगी, ती शाळा गेली, सगळे गेले, तेल लावत तिकडं, कमीत कमी जीव तर वाचला असताना. पण गपचीप गेली ना, संपली. याला आणि हिला वाटतं मला MC चालू झाली म्हणजे मी फार आता सुशिक्षित स्त्री झाले, मुलगी शिकली, प्रगती झाली. कायची प्रगती झाली? अक्कल हा प्रकार कमी असतो यांना, जग दुनिया बघितलेली नसती. अचानक मला शेवटचं भेट कोणी जर म्हणलं तर बायांनी पुन्हा अजिबात जायचं नाही त्यांना, तुम्ही मेला जीव जाऊन. हा भयानक काय त्या वेदना झाली असते त्या जीवाला, ती अशी लोक मारतात. पोरगी खलास. आणि मग ती बॅग टाकली, बॅगीत भरली गाडीत. मग गाडी बी मागायची 50 लाखाची. हा त्यांना माहिती आहे, RTO रिक्षावाला, 200चं भाडं असणाराला, मोटरसायकल, हेल्मेट यांच्याकडूनच कमाई करतात रस्ते वाहतूक पोलीस. 50 लाखाची गाडी म्हणली की मागं सरतं, आखाडतंच त्याचं बुवा. हा त्याचं मानत टाकीत पार 50 लाखाची गाडी म्हणली. ह्या दुनियाचा त्याच्यामुळे मला राग येतो, तुम्हाला सांगू, सगळ्याला समान नाही ठेवत. त्यांना माहिती आहे 50 लाखात साईडला घेते, याला त्रास दिला तर ह्याच्या ओळखी वरपर्यंत असतील, कुठून तरी खोटा बसू शकतो, त्याला नाही, गरीब धरायचं. हा. मग पोरग झालं असलं तयार, मग का त्याला काय त्या पापाची फेड. तुकाराम महाराज म्हणलेले, देते घेते ते नरकाशी जाते. हा प्रकार आहे लोकांचा, कळत नाही. बायको गेली पळून, असल्या घटना होत्या त्याच्यात. फेड आहेच ह्या ज्या आता कलियुग आहे, इथंच जे करताना दोन हाताने इथंच फेडून जाणार आहे, ध्यानात ठेवा. ह्यालाच अजून गेलं बा ती तिथून गेलं, त्याला कोणी अडवलं नाही. पालघरमध्ये, पालघर जिल्हा आणि त्याचं ते जे पालनपूर, सॉरी पालघरमध्ये ते ह्याला सापडलं ना, नायगाव, नायगाव विसरलो, त्या नायगावमध्ये ती बॉडी टाकली आणि नंतर ती सापडली.
अशा प्रकारे ही केस गेली कोर्टात. आता दोन्ही पार्ट्या कशा रगाट लागलेल्या. तुम्हाला माहिती आहे, आवताला दोन बैल झुपली, देव एकतरी बैल असा असतो, शेतकऱ्याला माहीत, तुम्हाला सांगा माहीत नाही म्हणून सांगतो, त्याची शिळवाट, त्याचं जू कायम पुढं, आडा टाका तरी पुढंच का, ती एंगराटच असतं, एक मागच दाबीत त्याला ती, एक तरी बैल पुढं. तसं ही दोन्ही बैल सरास लागली, शिळवाट पुढं घालणार, पैशावाली ना, एकाची पोरगी गेली, एकाचा झाला आत गेला पोरगा, भाय फाय वकील आमकं तमकं, 8-9 महिन्यात निकाल लागला बुवा. पोरीच्या बापाची फाशीची मागणी न्यायालय आदरणीय माननीय वंदनीय आणि बरेच काही नियम अशा न्यायालयाने नामंजूर केली आणि सजा दिली जन्मठेप 15 वर्षाची. 15 वर्षाची सजा. आता मला सांगा, आता 1 वर्ष त्यांनी भोगलंय, 2 वर्षात 3 वर्षात हा आरोपी जर जामिनावर बाहेर आला, येऊ शकतो बरं का, तर अजून एक वंशिता नक्कीच शोधणारे. अंधेरा कायम रहे. रामकृष्ण हरी माऊली.